अद्वाली पडते.
तेने मुक्तीच्या साधी हरिमुखे.
काय?
तू म्हण ना आता, मग आम- आम्ही तुला काय सांगू? मग रूप पाहता लोचन येते का तुला?
हा.
मन बरोबर.
पाता लोचनी सुख झाले वस साधने.
बरोबर, हा असं म्हणा. तो हा विठ्ठल पुढं
तो विठ्ठल बलवा, तो माधव बलवा,
म्हण. हम्म. पुढं तो
बहुता
बहुत सुखलोताची दुवाली, म्हणून विठ्ठली आवली, सुखाचे आगल
बापर.
बाप रखुमाई.
बाप लखुमादेवी वल.
अजून काय येतं तुला बरं?
अजून दुसरं येतंय.
हा दुसरं येतं, हे म्हण ना मग ते काय.
ए बी सी येते.
ए बी सी, बरं A B C A
A B C D F G H I J K L M M. त्याच्यामध्ये काय
अजून काय येतं
हो, क्यू आर एस.
तुला? कोणी शिकवलं रे हे हरि हरिपाठ रूपपात आलोचन कोणी शिकवलं तुला?
काय? बाबांनी.
बाबांनी. मग मग तू आता इथंच राहणार आहे ना?
नाही.
नाही का? पण आम्ही ठेवलं तर मग काय करशील? आम्ही जर तुला इथंच ठेवून घेतलं तर काय करशील मग तू?
कवा?
आज जर ठेवलं तर पोलिसाची गाडी आणशील का काय?
तर परत पुढच्या वेळेस हरिपा
हां
आणि
हरिपाठ पाठ केला की मग जास्त पैसे देणार.
हां
आता एवढे एक अभंग म्हटला तर मग शंभर रुपये, पुढच्या वेळेस जास्त. काय अभंग पाठ करून यायचे इथे येतात. हा, अरे बापरे, तर लय पैसे झाले.
म्हण आता, म्हण माझ्या पाठीमागे. मी पुढच्या वेळेला
मी पुढच्या वेळेला
हरिपाठ पाठ करीन
हरिपाठ पाठ करीन, इथं म्हणेन.
आणि इथंच म्हणेन. बास म्हण पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
ते ज्ञान
पुंडली पुंडलिक म्हण.
पुंडलिक
एक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्री तुकाराम थोर महाराज की जय.
आपल्या नारायण महाराजांचं पुतणे आहे बरं का, वडिलांनी शिकवलं त्या. जर तुम्ही मला ठेवलं तर मी पोलीस घेऊन येणार म्हणतो इथं, गाडी घेऊन येणार. त्यांनी काल फोन केला, मी पोलीस आणणार नाही म्हणून म्हणला असतो. बरोबर. चला आता जायचं का मग तुम्हाला?
हा.
बरं.
पैसे इकडे माझ्याकडे.
हम्म.